नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम TV Maharashtra news channel मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे आज निवडणुकीचे उमेदवारी अर्ज परत घेण्याची मुदत होती, आज ते संपलेले आहे. एक भारतीय जनता पक्षाचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सर्वजण एकत्र येण्याचा प्रयत्न करतो आहे. मालकांनीसुद्धा काल आवाहन केलं होतं की बाबा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याशी पाठीशी खंबीरपणानं उभा राहा आणि त्याचं पुढचं नियोजन कसं असावं याच्यासाठी आज थोडीशी चर्चा केलेली आहे. पुढील नियोजन आम्ही लवकरच करू, कारण भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे असं आम्ही ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे पुढचं नियोजन करू.
आपलं पॅनल जाहीर झालेलं आहे आणि कल्याण आमदार कल्याण शेट्टींनी पण जाहीर केलेलं आहे.
हो, झालं. तुम्हाला यादी देतो.
काय भाजप विरुद्ध भाजप लढाई होईल काय?
भाजप विरुद्ध भाजप म्हणता येत नाही. ह्याच्यात कसं आहे की थोडंसं चिन्ह नाही, पण त्यांना वाटलं असेल, त्यांना काही ते म्हणजे धोका वाटला असेल किंवा पण आम्हाला वाटलं की बाबा आपल्या कार्यकर्त्यांना धोका असो फायदा असो, आपल्या कार्यकर्त्यासाठी आपण खंबीरपणे एकसंघ होऊन त्यांच्या पाठीशी उभं राहणे आमचं कर्तव्य आहे. त्या कर्तव्याचं पालन आम्ही करत आहोत.